तिकडे गेला पाहिजे त्या साईडला.
<laughs> ऋषी तुला कसं? सुप्रभात मंडळी, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गणपतीमध्ये लाईट न जाण्यासाठी महावितरणचे काही माणसं आलेत, त्यांच्यासोबत आम्ही वाडीतले सगळे एकत्र मिळून, सर्व मंडळी एकत्र मिळून लाईन ज्या आहेत आपल्या, ज्या लाईटच्या वायर जातात वरच्या, त्या साफ करतो. म्हणजे जे रस्त्याच्या आजूबाजूला जी झाडी वगैरे आहे ती आम्ही साफ करतो आहे. त्याच्यासाठी सगळी माणसं रेडी झालेत, सकाळी चाललेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा कशी व्हिडिओ वाटते ती.
हो हो, तुम्ही आहे ना सगळीजण ना, तुम्हाला पाहिजेत म्हणून आलो का काय? बाबू पाहिजेत म्हणून आलो का काय? कामाचा काय पत्ता नाही यांचा. गणपतीला कसे आणि ह्याला कसे?
पुऱ्या लाईनवरतीच गेलेत रे ते सगळे बघ. पण त्या लाईनमध्ये एवढा गॅप कसा काय? एक खालची वायर तर एकदम खाली झाली ती बघ ना.
सगळ्या पण अडकले तो.
हा, ते पहिल्यापासून कामं केलेलीच नाहीत ना.
कुठे उचलाय नाही याला मालक घरात.
मालक आम्ही
मग
बघ, आम्हाला विचारास आम्ही सांगितलं तोडा.
तुम्ही
नाही, तो तिच्यावरतीच गेलाय.
ती सुट्टी आहे ना तुझ्यावर.
हा,
2 महिन्यात ते 4 वेळा आलं होतं.
मग 4 वेळाला म्हणजे वर्षात एकदाच तोडायचे.
मग वर्षात एकदाच येतो माणूस.
तू दिसला ना असं बोलायचं आहे वर्षात ना.
आम्ही दिसलो नाही कसे?
तू येत नाहीस असं बोलायचं आहे ना? हा, पैसे द्या.
द्या मग पैसे 500 रुपये.
हा येतो मी, बरोबर आहे.
हा आवडतो. गाडगे भाऊ, गाडगे भाऊ थांबा, हॅलो. हा तो तोड, भाकून टाकते, भाकून टाक.
ए हा, नीट नीट
हे आहेत ना ही सगळी, ती काय आपली नाही, ही सगळी
नीट थोडा
आणि नंतर जी तिकडची वरची आहे ना ती मार,
लागते रे वायर, अजून लागते त्याला.
ती डाव्या हाताच्या तिकडची, तिकडची हा ती वर गेली.
वायरी बघ कशा लागेल सगळ्या.
अरे घरकुल राहणार आहे काय तिकडे काय बोलतो?
भरपूर पाहिजे पण ही जागा तोडायची गरज नाही.
दोन्ही बाजू, दोन्ही बाजू, दोन्ही बाजू.
अगं
वायर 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 जरा वर करून, वर करून
वर उचलून असं द्यावं.
त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला वाढला तर पडेल.
खाली खाली बघ, खाली काटे आहेत बघ.
खाली काटे बघा, खाली काटे.
आला आला
आला आला.
हा पण मारायला लागेल, हा पण पडणार आहे.
चला, मशीनची गरज पडली. हा काय पेट्रोल आहे?
आणि हे ऑइल आहे.
ह्याच्यानं पटापट होतील नाही कामं.
होय, तोडायचं आहे ना. थांबा, आलो. राहू द्या, राहू द्या,
हा अडकला शेवट हा लावलेला नाही इथं, मग ते दोन्ही पडतील.
का काय मशीन मधनं खाली लीक आहे ही.
ऑइल लीक होतं.
आत्ता मशीनला ऑइल आहे ना. मशीनला ऑइल काय आहे ना, ऑइल नाही आलं तर चालत नाही आधी.
हा, जाम होऊन जाते ना. हा, ह्याला ह्याला ना पटकन काम होतं नाही पण.
काम तर अटकं.
ओके, चला, मशीनचं पण काम झालेलं आहे. चला, काकींनी सगळ्यांसाठी चहा बनवले. चहा घ्यायला जाऊयात. तिथून सांभाळून जायला लागते.
आता जग मोठा दिलाय आणि थोडं थोडं.
हा. चला, काकीने चहा दिली सगळ्यांना.
अगं बाई.
<laughs> कशी बघू आता, थांबा.
ठीक आहे.
गरम आहे ना?
पण ते खाली आहे, इथे आहे ना, एवढीच आहे.
हां,
ग्लास कसं पकडशील?
थांबा असं द्या. हं.
पाणी कोणाला हवं तर?
बॉटल बॉटल द्या इथे.
हा, असं.
बघा, काकीने या चहा दिले सगळ्यांना. <laughs>
तुझं शेंडे टाकले तर मेला ते तुबडी.
ए, चहा घ्या, चहा.
ए, सतीश, चहा घे. अरे घे, हे घे.
गरम आहे. सब खाली खाली ठेवू काय असे?
अरुण, हे अरुण, ये तुझा फोटो काढायला.
खाली ठेवू काय? <laughs>
चहा पिते. हो, आता न्या.
खाली ठेवू काय असे सगळे?
आम्ही रस्त्यावर तरी गेलो नंतर रस्ता झाडा जरा. ए जाधव, चलिए, हे घे चहा.
चहा चहा. तर आता हे दोरी पाहिजे, येटान येटान बोलतात त्याला. इथलं काम झालंय. बापरे. इथलं काम सर्व झालंय, आता पुढे जातोय आम्ही. चला.
चढायला चान्स नाही.
दोरी आणली मी.
अरे खाली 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 जाऊ दे प्रशांत.
ते खाली जाऊ दे, खाली
खालच्या खालच्या
ए, तिथे मार बाबू, इथे मार ना, खाली जाऊ दे ना.
खाली खाली खालच्या बाजून मारा, खालच्या बाजून मारा,
खालच्या बाजूला दाबायचे.
परत वाटत अडचण नको.
<laughs>
तिकडे टाकलायचा होता. तिकडे नाही जाणार, लागणार नाही.
ऋषी, तुला कसं?
मी इकडे घेतो, तिकडे काय लागताय जाऊ थांबतो.
जाऊ, दार काढा.
आमची झाडी बाकी सगळी साफ करून झालेली आहे. आता अर्धी थोडीफार बाकी आहे बघा, थोडंफार बाकी आहे ते. साईड लाव, साईड लाव. हा.
कुठलाय?
बेलकी असली ना आपल्याला तकलीफ नाही होत. असं असं धरला आणि सोडला.
काटा जर नाही लागत.
गेला गेला खाली.
तर आमची झाडी साफ करून झालेली आहे सर्व. दाखवतो तुम्हाला, पूर्ण रस्ता वगैरे सगळा मोकळा झाला आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण रस्ता. सगळे आता घरी चाललेत, अर्धे आहेत, बाकीचे जे राहिलेले आहेत ते काका तिथे साफ करतायत. आणि इकडे हे बघा, इथे आमची होळी होते, ती तिथे दिसते ना समोर, इथे होळी होते. हे मे महिन्यात सर्व जाळून सर्व साफ होऊन जातो. आणि आता चाललो. हे बघा किती साफ एकदम वाटतो रस्ता. पहिले नव्हता दिसत, पूर्ण झाड्या वगैरे आल्या होत्या. म्हणजे हे सर्व जेवढ्या लाईटच्या लाईन आहेत ना, त्या सगळ्या आम्ही मोकळ्या केल्या. म्हणजे गणपतीत त्रास नको, सारखी लाईट वगैरे जाते, त्याच्यामुळं वाडीतल्या सगळ्या माणसांनी एकत्र येऊन हे सर्व साफ केलेलं आहे. आता सगळे चाललो आम्ही घरी. हे बघा, इथे मशीन लावून हे सगळं आम्ही साफ करून टाकले. हे बघा, हे झाडे वगैरे सर्व मारून टाकले बाजूला सगळे मशीन लावून. हे बघा, अशी हे झाडं सर्व अशी लाईनला लागायची वरती. हे बघा, तर अशी सगळी साफ केलेत. आता चाललो आम्ही घरी.